नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विम्या संदर्भामध्ये मोठी अपडेट. आपण काल पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याशी लाईव्ह कॉल करून त्या संदर्भामध्ये पीक विम्या संदर्भामध्ये माहिती घेतली होती. तर शेतकरी मित्रांनो, आता महाराष्ट्रातील संपूर्ण 30 ते 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा हा कधीपर्यंत मिळणार आहे, त्यासोबतच पीक विमा हा मिळण्यासाठी आता शेतकऱ्यांनी कोणते पाऊल उचलायला पाहिजे, त्यासोबतच शेतकऱ्यांना खरीप आणि रब्बी याचा दोन्ही मिळून 100% पीक विमा कसा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग होतील व किती तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे संपूर्ण पीक विम्याची रखडलेली रक्कम हे त्यांच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे. त्यासोबतच शेतकऱ्यांना कोणते महत्त्वाचे काम करावं लागेल, त्यामुळे शेतकऱ्यांसोबत त्यांच्या जिल्ह्यातील आमदार व तथा लोकप्रतिनिधी जे काही असेल ते या पीक विम्याच्या मागणीसाठी सतर्क होतील व त्यांना या पीक विम्या संदर्भामध्ये जाग येईल. अनेक शेतकऱ्यांनी क्लेम केला, सोयाबीन, कापूस, धान उत्पादक शेतकऱ्यांनी क्लेम करूनही त्या शेतकऱ्यांचा पीक विमा हा अपात्र करण्यात आलेला होता. तर त्यासाठी आता त्या शेतकऱ्यांनी काय करायला जेणेकरून ते शेतकरी हे पात्र होतील, त्या संबंधित महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या या Ashish Khade या यूट्यूब चॅनलवर आपण सर्व शेतकरी जर बघत असाल तर तिथं सबस्क्राईब नावाची बटन आहे, त्या सबस्क्राईब नावाच्या बटनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी चुकीची कमेंट करता, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडत असेल तर बघून घ्या, नसेल आवडत असेल तर त्या व्हिडिओ सोडून आपण मधातून सुद्धा जाऊ शकता. पण चुकीची कमेंट करून व्हिडिओ संपूर्ण न बघता त्याचा चुकीचा मेसेजसुद्धा बाहेरच्या जे नवीन शेतकरी असते त्यांना जात असतो. त्यामुळे कृपया करून व्हिडिओ संपूर्ण न बघता चुकीची कमेंट करू नका. तर शेतकरी मित्रांनो, पीक विम्या संदर्भामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या की स्टेटस काय आहे पीक विम्याचं, नेमकं काय आहे की शेतकरी या तारखेला येतात, त्या तारखेला येतात, या तारखा देत आहे तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो, या संदर्भामध्येच आपण चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याशी थेट कॉल करून विचारणा केली. तर त्या संदर्भामध्ये त्यांनी सांगितली की येत्या ऑगस्टपर्यंत, 31 ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे हे जमा होणार आहे. त्यासोबतच उर्वरित जे पैसे जे वंचित आहे, पात्र असून देखील काही शेतकरी अपात्र ठरवण्यात आले होते, 69,000 शेतकरी, त्यांना देखील पात्र ठरवण्याचं काम हे करून त्यासोबतच त्यांचा निधी देखील येत्या 8 ते 15 दिवसात म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या 15 ते 20 तारखेपर्यंत उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग होतील, अशी महत्त्वपूर्ण व माहितीपूर्ण माहिती या सुधीर मुनगंटीवार यांनी पालकमंत्र्यांनी दिलेली आहे कालच्या आज सकाळच्या लाईव्हमध्ये. तर लाईव्ह कॉल केला होता त्यामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांच्या ज्या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना खरीप आणि रब्बी पीक विमा हा मिळाला नाही, अशा शेतकऱ्यांनी आता नांदेड जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना तिथल्या कृषी अधीक्षक कार्यालय, कृषी कार्यालयाने महत्त्वपूर्ण मोठं पाऊल उचललेलं आहे, जेणेकरून त्यांचा अर्ज हा कृषी सहाय्यकडे आहे, तो अर्ज कृषी विभागाकडे आपण सुपूर्द करू शकतो. तिथं आपला क्लेम काय आहे, त्यानंतर आपला पीक कोणतं लागवड केलं तर नुकसान काय झालेलं होतं आणि पीक विमा कोणत्या सर्वे नंबरवर मिळाला नाही, त्या संबंधित संपूर्ण अर्ज भरून आपण आपापल्या तालुका कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक यांच्याकडे आपण देऊन आपला पीक विमा हा मार्गी लावू शकतो. त्यासोबतच दुसरं एक महत्त्वाचं काम, ज्या जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना पीक विमा अद्यापपर्यंत एकही रुपया मिळाला नाही, नुकसान हे 100% झालं, अशा शेतकऱ्यांनी यांना या पीक विमाला वाचा फोडण्यासाठी एक महत्त्वपूर्ण काम करा, जेणेकरून हे संपूर्ण अधिकारी, आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी सर्व जाग्यावर येते. त्यासाठी आपल्या जिल्ह्यातील जे काही सोशल मीडिया आहे, जे काही पोर्टल आहे, न्यूज पोर्टल आहे, बातम्या आहे, यामध्ये महत्त्वपूर्ण आपल्या जिल्ह्याची, तालुक्याच्या बातम्या द्या. पीक विम्यासंदर्भामध्ये पीक विम्याची बातमी प्रकाशित झाली तर त्यामध्ये सुद्धा बातमी प्रकाशित झाल्याबरोबर हे सर्व मार्गीला, कारण हे चंद्रपूर जिल्ह्यातलं उदाहरण आहे. पीक विम्याची 5 ऑगस्ट रोजी बातमी प्रकाशित झाली, 7 ऑगस्ट रोजी बैठक झाली, 9 ऑगस्ट रोजी मंत्रिमंडळात बैठक झाली, त्यानंतर 202 कोटीचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे चंद्रपूर जिल्ह्यात. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी बातमी, जोरदार बातमी द्या. चांगल्या आपल्या जर जवळील स्थानिक तालुक्यामध्ये गावागावात कुठंतरी पत्रकार असतो, त्या चांगल्या पेपरमध्ये मोठी बातमी द्या. त्यानंतर तुमच्या न्यूजची दखल घेऊन पीक विमा अधिकारी व तिथला जर जागरूक लोकप्रतिनिधी असेल तर त्या तुमच्या प्रश्नाला नक्की वाचा फुटेल व कमीत कमी दिवसामध्ये आपल्याला पीक विम्याचे पैसे खात्यात येऊ शकते. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक आणि शेअर नक्की करा व्हिडिओला, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती हे शेतकऱ्यांना पोहोचेल. धन्यवाद.